हॅलो गाईज, तर आज होती कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज तर आमच्या इथे पार्टीसुद्धा होती. तर हे बघा, इथे सगळ्यांचं पोळ्या टाकण्याचं काम चालू होतं आणि सगळेजण छानपैकी कामसुद्धा करत होते, गप्पा गोष्टी पण चालू होत्या. आणि नंतर हे बघा, भाजीची तयारी सुरू झाली होती आणि छानपैकी भाजी रेडी झाली नंतरनी. आणि बघा, दूधसुद्धा रेडी झालेलं होतं, मस्तपैकी दिसत होतं ते. आणि रांगोळी वगैरे काढली. आणि हे बघा, गुलाबाईसाठी इतका सगळा खाऊ आणला होता. हा खाऊ बघून तर तोंडाला पाणी सुटलं होतं, इतका खाऊ आणला होता. मग सगळ्या लहान लहान मुलींनी हा खाऊ आणलेला होता त्यांच्या गुलाबाईसाठी. छानपैकी जेवण वगैरे केलं आणि आम्ही ना मस्त असे सेम सेम साड्या घातल्या होत्या आणि छानपैकी रेडी झालो होतो आम्ही सगळ्या मैत्रिणी. आणि आम्ही ना बायांसाठी गेमसुद्धा ठेवलेले होते, संगीत खुर्चीचा गेम ठेवला होता आधी. आणि इथे खूपच जास्त मजा आली बायांना खेळण्यासाठी. आणि ह्या गेममध्ये माझी मम्मी विनरसुद्धा झाली. तशी तर ती कधीच खेळत नाही गेम, पण ह्यावेळी खेळली तर ती विनरसुद्धा झाली. तिला खूपच जास्त आवडलं ती विनर झाली म्हणून. आणि मग त्यानंतर मग आम्ही मुलींनीसुद्धा खेळली. मी तर पहिल्याच राऊंडमध्ये आऊट झाली होते, पण ह्या माझ्या मैत्रिणी खेळत होत्या. आणि नंतर मग हा फुगे फुगवण्याचा गेम ठेवला होता. आणि ही दीदी होती माझी पार्टनर, हिने एक फुगा फोडला आणि हे बघा, दुसरा फुगा दिला तर तिच्याकडून दुसरा फुगा फुटतच नव्हता, ती किती प्रयत्न करत होती. आणि नंतर मग माझी बहीण आणि एक दुसरी मैत्रीण, तिची जोडी होती आणि ते यांनी तर पटापट फुगे फुगवलेसुद्धा आणि फोडलेसुद्धा, त्यांचं काम छान झालं होतं. आणि नंतर मग सगळ्यांनी बसून मस्त असं दूध, थंडगार दूध पिलं आणि दूधसुद्धा खूप जास्त टेस्टी झालं होतं. आणि सगळे मिळून मस्त दूध पित होते म्हणून खूप जास्त मजा आली आणि इतके सगळेजण होते म्हणून खूप एन्जॉयमेंटसुद्धा छान झालं आणि इतकं भारी वाटलं की खूपच छान वाटलं होतं ह्यावर्षी तर. आणि नंतर मग थोडा डान्ससुद्धा केला आणि डान्स झाला. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.